चला तर मग मित्रमैत्रिणींनो, आज आहे ना चनादाळची सुपर टेस्टी नाश्ता बनवूया. तुम्हाला इथे डाळ भिजवायची गरज पडणार नाही. इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे. सकाळचा नाश्ता असो किंवा तुम्हाला कधीही भूक लागली दुपारची तर तुम्ही पटकन या पदार्थाला बनवू शकता. त्यासाठी मी एवढी अख्खी वाटीभर चनाडाळ घेतलेली. याला भिजवायची गरज नाही, फक्त ओल्या कपड्यांनी मी याला थोडंसं पुसून घेतलेलं आहे. तुम्ही पण तशाच पद्धतीने ओल्या कपड्यांनी त्याला थोडंसं प्रेस करून पुसून घ्या. त्यानंतर या डाळीला मी मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेलं आहे. याला मिक्सरमधून बारीक करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की याला ना पूर्णपणे फाईन पावडर अजिबात करायचं नाही. आता हे कशा पद्धतीने करायचं सांगते की आपला जो रवा असतो ना त्या पद्धतीने मी याला बारीक करून घ्या आणि पिठासारखं अजिबात बारीक करायचं नाही तर मग आपण बेसन पीठच होऊन जाईल. मग त्यापेक्षा तर बेसन पीठच घेऊ शकतो ना, म्हणून याला बेसन पिठासारखं अजिबात करायचं नाही, रव्यासारखं बारीक रवाळा राहू द्यायचा आहे. आता मी याला एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, एकदम दाणेदार आहे, अजिबात पावडर नाही आहे. याच्यामुळेच ना आपल्या रेसिपीला भन्नाट टेस्ट येणार आहे आणि चवीलासुद्धा छान लागणार आहे. काही काही लोकांना बेसन पिठाचे पदार्थ आवडत नाही ना, मग तुम्ही त्यांना अशा पद्धतीने सुद्धा करून देऊ शकता. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या पिठाला भिजून घेऊया. म्हणजे जास्त असं चपातींसारखं नाही भिजायचं आहे, याला लागेल तेवढं पाणी टाकून पूर्णपणे पाणी शोषून घेतल्यावर डाळ एवढं पाणी टाकायचं आहे. दोन ते तीन मिनटं याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून घ्या आणि याला आहे ना पाच मिनटं बाजूला ठेवू, साईडला ठेवू, म्हणजे थोडंफार पाणी असेल ना डाळ छान शोषून घेईल. पाच मिनटानंतर परत मी याच्यामध्ये थोडंसं परत पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला चार ते पाच मिनटं कंटिन्युअसली फेटून घ्यायचं आहे. त्याचा आहे ना एकदम डार्क कलर आहे ना तर एकदम लाईट कलर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता मी याला एकदम मऊसर करून घेतलेला आहे आणि त्याचा कलर एकदम लाईट झालेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने तयार करून घ्या. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं अद्रक आणि लसूणची मी बारीक किसणीने बारीक याला करून घेतलेलं. तुम्ही ठेचून पण घेऊ शकता किंवा आलं लसूणची पेस्ट पण टाकू शकता. थोडं तिखटपणासाठी मी इथं मीडियम मिरची घेतलेली आहे. दोन मोठ्या मिरच्या होत्या आणि त्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता किंवा लाल तिखट पण ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर एक मोठा चमचाभर मी इथं तीळ घेतलेलं, तिळामुळे दिसतील पण छान आणि टेस्ट पण छान लागणार आहे. थोडं अर्धा चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे. ओवा थोड्याशा हाताने क्रश करून घ्या, मगच टाका. त्यानंतर मी इथं दोन छोटे बटाट्याचे वरचे साल काढून किसण्याने त्याला किस करून घेतलेला होता. तुम्ही त्याऐवजी बटाट्याचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून पण टाकू शकता. एकदम बारीक करायचे, कांदे आपण जसं चॉप करतो ना त्या पद्धतीने. त्यानंतर थोडीशी तुम्ही कसुरी मेथी टाकलेली आहे, तव्यावरती थोडी रोस्ट करून घेतली आणि मगच टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच टाका नंतर, कारण याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण मी टाकणार होती. तुम्ही लिंबाच्या ऐवजी इथं आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व जिन्नसला छान एकजीव करून घ्यायचं आहे.
कसुरी मेथीऐवजी तुम्ही थोडीशी कोथिंबीर पण बारीक चॉप करून टाकू शकता. तुम्हाला जर कांदा आवडत असेल ना तर तुम्ही इथं कांदा पण बारीक एकदम बारीक फाईन चॉप करून पण टाकू शकता. पण विदाऊट ऑनियन यांना मी इथेही बनवणार होती, कांदा न टाकता. ते बघा अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार होताना अशा पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे आणि याला परत दोन मिनटं असंच ठेवू म्हणजे छान पदार्थ सर्व एकजीव होतील. बॅटर सेट होत आहे तोपर्यंत एक छोटीशी आणि सिंपल चटणी तयार करूया. एक छोटासा कांदा घेतलेला आहे, अर्धा टमॅटो आणि थोड्याशा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा, दोन छोटे मिरची घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकून याला मिक्सरला लावून त्याची बारीक फाईन चटणी तयार करून घ्यायची आहे. मीठ थोडंसं कमीच टाका कारण आपल्या बॅटरमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता हे बघा किती सिंपल आणि एकदम साधीशी चटणी तयार झालेली. ही चटणी जेवढी सोपी आहे ना तेवढीच टेस्टीसुद्धा लागते. तुम्ही कोणत्याही पदार्थाबरोबर ही सोपी चटणी खाऊ शकता, खूप छान लागते, करून बघा एकदा. बॅटर छान सेट झालेला आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचाभर मी इथं बडीशोप टाकून घेतलेली. बडीशोपामुळे छान टेस्ट येते याला आणि याला टमटमीत थोडंसं फुगवण्यासाठी. आणि आपण आल आधीच बॅटर स्मूथ झालेला आहे तरी पण आपला जो कुकिंग सोडा असतो, खायचा सोडा, तो थोडंसं टाकलेला आहे. जास्त पण नाही, फक्त एक चिमूटभरला थोडंसं जास्त मी एवढा ओतून घेतलेला आहे. सोडा टाकला की सोड्यावरती ना थोडासा अर्धा लिंबाचा रस मी इथं टाकून घेतलेला आहे, म्हणजे छानपणे ते रिॲक्ट होईल. इथे इनो वगैरे अजिबात यूज करायचा नाही आहे, नाहीतर तो खूपच वेगळाच नाश्ता तयार होईल. त्यांना पण छान पटापट मिक्स करायचं आहे आणि पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. बघा एकदम स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्या आणि रवाळ असल्यामुळे त्याची चवच बघा तुम्ही किती छान येणार आहे. सोबतच मी गॅसवरती तेल गरम करायला सुद्धा ठेवलेलं होतं. त्या तेलपैकी ना थोडंसं मी अर्धा चमचाभर तेल मी इथं टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं कडकडीतच गरम टाका म्हणजे अजून छान बनेल रेसिपी. त्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. तेल पण कडकडीत छान तापलेलं होतं. बघा अशाच पद्धतीने तेल तुम्ही गरम करून घ्या. गॅस सुरुवातीला लो ठेवा. पूर्णपणे हे वडे टाकून झाले की मगच गॅस फुल करायचा आहे. आणि वडे टाकताना थोडेसे मोठे मोठेच टाका, भजींसारखे छोटे छोटे अजिबात टाकू नका. थोडेसे मोठे टाकले ना चवीला थोडे छान लागतात आणि दिसतात पण छान. छोटे छोटे जर तुम्ही वडे सोडले ना तर, तर मग त्या भज्याच तयार होतील. त्याऐवजी थोडेसे मोठे मोठेच टाका. तुम्ही एखाद्या स्पूनने पण टाकू शकता, म्हणजे छान आकारामध्ये तयार होतील. पण हा मीडियम टू लो गॅसवरती ॲडजस्ट करून ह्या वड्यांना कुरकुरीत मस्त असं तळून घ्यायचं आहे. एकदम छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. जास्त डार्क कलर अजिबात करू नका, कारण आपण वडे जेव्हा बाहेर काढतो ना त्यानंतरसुद्धा त्याचे गरम असतात म्हणून तो नंतरसुद्धा कलर त्याचा चेंज होतो. हे बघा सेम अशाच पद्धतीने मी सर्व वडे काढून घेतलेले होते.
मस्त घरामध्ये खमंग वास.
वास पसरलेला आहे. तुम्ही बेसनचे भजे तर नेहमीच करताच ना, पण तुम्ही ह्या विकेंडला किंवा ह्या नाश्त्याच्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
हा बघा, एकदम छान आणि कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहे. दिसत आहेत का मग नाही खमंग. आता एखाद्या प्लेटमध्ये ओतून घेऊ आणि उरलेल्या बॅटरचे अशाच प्रकारे वडे तयार करून घेऊया. मस्त असे वडे तयार झाले की चटणी आणि वडे सर्व करायचे आहेत. टेस्टी दिसत आहेत ना मग खायला. सोबत मिरची घ्यायची असेल तर तुम्ही मिरची पण घ्या, पण चटणी इतकी टेस्टी बनणार आहे ना, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर किती झाली ना सोप्या पद्धतीने हे वडे तयार, डाळ न भिजवता इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि एक गोष्ट लक्षात राहू द्या की तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, म्हणून लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त रहा.